Hotel Lemon Grass, experience a star class luxury by Shiv Hospitality. आमच्याकडे non veg fusion sizzler, Chinese non veg sizzler, tandoori non veg sizzler, continental chicken sizzler, mutton chop sizzler, तसेच vegetable sizzler, Chinese vegetable sizzler, tandoori vegetable sizzler, continental vegetable sizzler मिळेल. सर्व प्रकारच्या राजकीय सभांसाठी कॉन्फरन्स हॉल, राहण्यासाठी एसी आणि नॉन एसी रूम्स. पन्नास पेक्षा जास्त जेवणाची ऑर्डर असल्यास हॉल कॉम्प्लिमेंटरी. आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग, रिलायन्स पेट्रोल पंपा शेजारी, Kudal. संपर्क नव्वद अकरा सत्याऐंशी बारा शून्य एक.
मराठा बांधवांना सरकार टिकणारं आरक्षण देणार असं वक्तव्य उद्योगमंत्री उदय सामंत यांनी पत्रकारांशी संवाद साधताना केलंय.
बस बस बस
इकडे नको, इकडे
साहेब, माझ्याकडे बघा.
नाही सर, सर मधला कॅमेरा आहे ना, हा बिना केसांचा कॅमेरामॅन आहे ना हा.
इकडे इकडे.
सर, अम, काल छगन भुजबळ म्हटले की मला लाईफ थ्रेट आहे, गोळी मारण्याची धमकी दिली जाते. आपल्या सरकारला घरचा आहेर असं म्हणता येईल का?
एखादी भूमिका सभागृहामध्ये मांडणं म्हणजे कायमस्वरूपी घरचा आहेर किंवा अपयश असं मी मानणारा नाही. सरकार प्रत्येक सभागृहातल्या आमदाराची, लोकप्रतिनिधीची काळजी घेत असतं. त्याच्यामुळे भुजबळ साहेबांच्या बाबतीमध्ये असे काही प्रकार जर होणार असतील तर त्यांना संरक्षण पुरवण्याच्या दृष्टीने सरकार निर्णय घेईल.
आज पण मराठा आरक्षणावर चर्चा आहे, अ, जरांगे पाटलांची डेडलाईन जवळ येत आहे, कसं बघताय आज?
आजची मराठा आरक्षणावरची चर्चा ही कालच सुरू झालेली आहे आणि मराठा आरक्षण देण्याच्या संदर्भामध्ये सरकार सकारात्मक आहे हे अनेक वेळा स्वतः मुख्यमंत्री मोदी यांनी सांगितलेलं आहे. ओबीसीचं आरक्षण कुठेही धक्का न लावता टिकणारं मराठा आरक्षण सरकार देणार आहे. आणि जरांगे पाटलांची जी मागणी आहे, निजामकालीन ज्या नोंदी आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची कारवाई सुरू आहे.
एक पूछू क्या शर्मा जी? शर्मा जी, शर्मा जी, शर्मा जी, एक पूछू क्या मराठी में? अं, सामंत साहेब, अं, विधान भवनाच्या बाहेर एक बॅनर लागलेला आहे, फार चर्चेत आहे. आरोग्यमंत्र्यांवरती ताशेरे आहेत. मुं- अं, न- मुं- अं, न- पुण्यातल्या रुबी अं, हॉस्पिटलच्या एकंदरीत किडनी रॅकेटच्या संदर्भात ते आहे.
पुण्या पुण्यात
रॅकेट जर असेल तर अशा पद्धतीने बॅनर लावून ते शोधलं जात नाही. रॅकेट असेल तर सरकार त्याच्यामध्ये नक्की लक्ष घालेल. स्वतः तानाजी सावंतसाहेब त्याच्यामध्ये लक्ष घालतील, मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री त्याच्यामध्ये लक्ष घालतील. बॅनरबाजी केलं म्हणजे प्रश्न सुटत नाहीत. बॅनरबाजी म्हणजे राजकारण असतं. ज्यांनी कोणी बॅनर लावले त्यांनी राजकारण न करता अशा पद्धतीची जर माहिती असेल त्यांनी पोलिसांना दिली पाहिजे, सरकारला दिली पाहिजे. एक साधं उदाहरण मी आपल्याला सांगतो. काही वेळा विरोधक कायमस्वरूपी आमच्याकडे ही माहिती आहे, आमच्याकडे ही माहिती आहे, आमच्याकडे ही माहिती आहे. मग आमच्याकडे जर ही माहिती आहे तर आम्ही पोलिसला जाऊन का देत नाही?
मी किडनी रॅकेटच्या संदर्भात बोलत नाही. किडनी रॅकेटच्या संदर्भामध्ये जर माहिती त्यांना असेल तर द्यावी, कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, त्याच्यावर नक्की कारवाई करू. परंतु कायमस्वरूपी आमच्याकडे आहे, आमच्याकडे आहे, हा गुन्हेगार आहे, हा हा नालायक आहे, मग जर असेल तर त्यांनी सीपीला जाऊन भेटावं, डीजीना जाऊन भेटावं, तिथल्या एसपीला जाऊन भेटावं. मी तर आता मुख्यमंत्री महोदयांकडे अशी मागणी करणार आहे की आता ज्यावेळी असं कोण सांगेल की आमच्याकडे माहिती आहे, तर त्यांना देखील पोलीस स्टेशनला चौकशीला बोलवलं पाहिजे. तुमच्याकडे माहिती असताना, तुम्हाला माहिती असताना जर तुम्ही महाराष्ट्राच्या सुरक्षेच्या दृष्टीनं सांगत नसाल किंवा महाराष्ट्राच्या भल्याच्या दृष्टीनं सांगत नसाल तर तुम्ही देखील गुन्हेगार आहात. त्याच्यामुळे नुसतं तुमच्यासमोर यायचं, आमच्याकडे ही माहिती आहे म्हणून सांगायचं, हा भ्रष्टाचार झालाय म्हणून सांगायचं, या ज्यांना माहिती आहे, मध्ये काही मंत्री महोदयांवर भ्रष्टाचाराचे आरोप झाले, ज्यांना कोणाला भ्रष्टाचाराबद्दल माहिती आहे त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन सांगावं ना.
Thank you sir. Sir, Hindi में कर लेते हैं, एक मिनट। आप वन आप वन टू वन कर लेना ना फिर आप
तो मैं कर लेता हूँ बाद में.
दो मिनट।
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.